कढईमध्ये एकदा चपाती टाकून तर बघा. रोजच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल किंवा चपातीसोबत नेहमीच्या भाज्या खायच्या नाहीत तर भाज्यांचा वापर न करता अगदी 5च मिनिटांमध्ये तयार होणारा हा पदार्थ आहे. हा पदार्थ कसा बनतो हा व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि टेस्ट कशी लागते हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही सुद्धा नक्की बघा. तर ते मी 2 चपात्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. तर 2 चपात्या आहेत, त्या असे बारीक बारीक तुकडे करून घेतले. त्यानंतर कढई चांगली गरम करून घ्यायची. कढई चांगली गरम करून झाली, एक छोटी पळी तेल घेतले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मगच आपल्याला पाऊण चमच जिरे, पाऊण चमच मोहरी आणि कढीपत्त्याची काही पानं टाकायची. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता ह्या तिन्ही गोष्टी तेलामध्ये व्यवस्थित तडतडून घ्यायच्या. ही फोडणी चांगली बसली की त्यामध्येच आपल्याला घ्यायचं आहे 4 ते 5 पाकळ्या लसूण आणि थोडीशी कोथिंबीर ओबडधोबड कुटून घेतलेली आहे. इथे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली, मिक्सरमध्ये न करता तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घ्या, म्हणजे त्याची टेस्टसुद्धा छान लागते या पदार्थाला, की लसणाचा वास वगैरे फ्लेवर छान येतो. मीडियम फ्लेमवरती एक अर्धा मिनटासाठी एकसारखं परतून घेतलं. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता 2 चपातीसाठी ते एक मोठा कांदा वापरलेला आहे. आता तुम्ही चपाती किती वापरत आहात त्यानुसार तुम्ही ह्या गोष्टींचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर इथे मी 2 चपात्यांचं प्रमाण सांगितलेलं आहे. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं आणि कांदा एक हलकासा कलर चेंज होतोपर्यंत कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. हे बघा, मी तुम्हाला दाखवते कांद्याचा कलर कसा चेंज झालेला आहे. एवढाच कांद्याचा कलर चेंज करून घ्यायचा. कांदा अशा पद्धतीने भाजून झाला की एक मोठ्या आकाराचा टोमॅटो ते सुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं. मीडियम फ्लेमवरती 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं. मीडियम फ्लेमवरती झाकण 1 मिनिटापर्यंत ठेवायचं. 1 मिनटं झाला की झाकण काढून घ्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं. आता काही मसाले आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत, तर मसाले घरातलेच मोजकेच आहेत, ह्यातले तुम्ही मसाले कमी किंवा जास्त करू शकता. तर इथेही हा जो पदार्थ आहे ना तो मी झणझणीत करत आहे आणि चटपटीत असा. तर इथे मी पाऊण चमच हळद घेतलेली आहे, 1 चमच लाल तिखट असतं अंबारीचं ते घेतले, 1 चमच काळं तिखट घेतले जे घरामध्ये आपण कालवणांना वापरतो. त्यानंतर पाऊण चमच गरम मसाला, पाऊण चमच धने मसाला घेतलेला आहे आणि अंबारीचा एक चटपट असा मसाला मिळतो तो इथे मी 1 चमच घेतलेला आहे. ह्या अंबारीच्या चटपट मसाल्यामुळे ह्या रेसिपीला आणखीनच भारी चव येते. तर सगळे मसाले व्यवस्थित हलवून घ्यायचे, एक थोडंसं पाणी घ्यायचं म्हणजे मसाले व्यवस्थित मुरतात. चांगलं व्यवस्थित परतून झालं की या पदार्थाला हलकासा गोडपणा यावा आणि टेस्ट पण छान लागावे म्हणून एकदम थोडासा इथे मी गूळ वापरलेला आहे. मीडियम गॅसवरतीच 1 मिनटापर्यंत हे झाकण ठेवायचं. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि तेल पण छानपैकी असं सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय कलर. तर अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित करून घ्यायचं आणि त्यानंतर इथे पाणी घ्यायचं. पाणी जर तुम्ही गरम पाण्याचा वापर केला तरी उत्तम आहे, नसेल तर तुम्ही थंड पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल. असं व्यवस्थित उकळी फुटली त्याला की ते मी एक 1.5 ग्लास गरम पाणी घेतलेलं आहे. 2 चपातीला 1.5 ग्लास पाणी घेतलं.
ह्या पदार्थ बनवायला ना खूप कमी मिनटं लागतात आणि झटपट बनला जातो, जास्त काही झंझट करावी लागत नाही. तर चपातीचे तुकडे आपल्याला ह्याच्यामध्ये कधी टाकायचे आहेत, तुम्ही बघू शकता कढईच्या कडेने अशी हलकीशी उकळी फुटत आहे, त्यावेळेस आपल्याला हे चपातीचे तुकडे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम मीडियमपेक्षा थोडासा हाय करून घ्यायचा आणि तेव्हा आपल्याला हे चपातीचे तुकडे टाकून घ्यायचे, एकसारखे हलवायचे आणि मीडियमपेक्षा हाय फ्लेमवरतीच आपल्याला एक 4 ते 5 मिनिटापर्यंत ह्याच्यामध्ये उकळवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते चपातीचे तुकडे ह्याच्यामध्ये सॉफ्ट होतील.
आता
हा जो पदार्थ आहे तो मी असाच माझ्यासाठी घरामध्ये बनवत असते किंवा घरातल्यांसाठी बनवत असते. तर ह्याला नाव काय द्यायचं हे अजूनपर्यंत मी कधी विचार केला नाही. जर तुम्हाला काय सुचलं असेल ह्याला काय नाव द्यायचं तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे खाण्यासाठी तयार झालेले आहे. तर गरमागरम असं प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये तुम्ही गार्निशिंगसाठी काय टाकणार, तर गार्निशिंगसाठी मी टाकत असते थोडंसं लिंबू. लिंबूमुळे असं आंबट अशी चव येते त्याला. थोडासा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा, थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आणि ही खाण्यासाठी डिश तयार झालेली आहे. गरमागरम खायला घ्यायचं आहे. खूप सुंदर, खूप खूप टेस्टी लागतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला खाऊन दाखवते कसं लागतंय ते. मी काय नेहमीच खाते, तुम्ही बघू शकता माझ्या तोंडालासुद्धा इथे पाणी सुटलेलं आहे. एकतर खूप भूक लागलेली होती आणि खूप दिवसापासून विचार केला होता की ही रेसिपी शूट करायची. भूक तर लागली आहे, पण आता म्हटलं रेसिपी शूट करून उद्या टाकावी, म्हणून मी रेसिपी शूट केली आणि आज तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.